धामणगाव_रेल्वे तालुक्यातील सावळा येथे वादळी वाऱ्यासहित अकाली पावसाने थैमान घातलं. शेतीचं अतोनात नुकसान झालं. शिवाय अनेक घरावरचे टीन उडाले. लग्नाचा मंडप देखील उडाला. पहाटे चार वाजता अकाली पावसाचं आगमन झालं तर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं. वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठाही काही काळ खंडित झाला होता.
धामणगाव_रेल्वे तालुक्यातील सावळा येथे वादळी वाऱ्यासह अकाली पाऊस झाला. या पावसाने अवी गणेश टेकाडे यांच्या शेतातील तीळ या पिकाचे खूप नुकसान झालेले आहे. पूर्णपणे तीळ झोपलाय. लावलेल्या पिकाचा खर्च निघणार की नाही अशी शंका शेतकऱ्यांना आहे. त्यांची अपेक्षा आहे की त्यांना काही आर्थिक मदत मिळावी. या अकाली पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं तीळ व भुईमुंग यांचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे.
मी रात्रंदिन रा रा राबतो बा शेतात. माझ्या कष्टाचं काही फळ भेटून नाही राहिलं. काय करा असं समजत नाही.
तर पाणी चार वाजता वगैरे
पाणी चार वाजता आलं घरात पाणी असं तसं
नुकसान झालं.
नुकसान झालं.
तुम्ही ते काढे
हो.
हो, अरविंद गणेशराव टेकाडे, सावळा.
ठीक आहे. तुमचं तिळाचं नुकसान झालं.
ठीक आहे.
नुकसान खूप झालं आहे. पुरा जमीनदोस्त झाला आहे.
ठीक आहे. किती एकर होता?
अ, अडीच एकर तीळ आणि अडीच एकर भुईमुग.
किती म्हणजे कितीचं नुकसान झालं असं?
अ, सत्तर ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झालं.
तर काय अपेक्षा काय?
सरकारकडून हीच अपेक्षा आहे की काही ना काही नुकसान भरपाई मिळावी.
काही नाही आबा.
चक्रीवादळाने अनेक घरावरचे टीन व लग्नाचे मंडप उडाले. पहाटे चार वाजता अकाली पावसाचे आगमन झाले तर शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झाले व विद्युत पुरवठा काही काळ खंडित झाला.